नारूर ग्रामविकास प्रतिष्ठान आणि शिवप्रेमी सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानाने रांगणागड स्वच्छता मोहीम आयोजित केलेली होती. या मोहिमेसाठी नारूर गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर अंगणवाडीतील अधिकारी तसेच शिवप्रेमी सिंधुदुर्ग देखील उपस्थित होते. या मोहिमेदरम्यान स्वच्छता करत असताना काही पर्यटक मद्यपान करत असताना आम्हाला आढळले. त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. असे जे पर्यटक इथे मद्यपान करण्यासाठी, गडाचं पावित्र्य भंग करण्यासाठी येत असतात, त्यांना आम्ही विचारू इच्छितो की तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये मद्यपान करायला बसता का? तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये कचरा फेकता का? नाही ना? मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे गड किल्ले आम्हा सर्व शिवप्रेमींसाठी मंदिरासमानच आहेत. आणि आमच्या मंदिरात जर कोण कचरा फेकत असेल, इथे येऊन गडाचं पावित्र्य भंग करत असेल, तर त्याला महाप्रसाद हा दिला जाईलच, त्याचबरोबर संपूर्ण गडाची स्वच्छता करून घेतली जाईल आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जातील.